Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number 1 choice Marathi matrimony.
Gadchiroli जिल्ह्यातील कृषी महाविद्यालयात मोठ्या प्रमाणात CCTV जे आहे ते लावण्यात आलेले आहे. स्ट्राँग रूममध्ये CCTVच्या सुरक्षतेत निवडणुकीची पेठ्या जे आहेत ते सुरक्षित आहेत. जवळपास 24 कॅमेरे जे आहेत ते इथे लावण्यात आलेले आहेत आणि दृश्यामध्ये बघू शकतो की आपण कशा प्रकारे CCTV जे आहेत ते गडचिरोली जिल्ह्यातील दोन मतमोजणी केंद्रावर किंवा स्ट्राँग रूमवर लावण्यात आलेले आहे. आणि हे स्ट्राँग रूम जे आहेत ते गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली, आरमोरी दोन ठिकाणी आहे. गडचिरोली जिल्ह्यात 3 ठिकाणी 4 वर्षानंतर निवडणूक झाली, म्हणून याकडे एक उत्सुकता जी आहे ते उमेदवारांची किंवा नागरिकांची आहे आणि स्ट्राँग रूमची पाहणी ही नागरिक नेहमीच करत आहेत. आणि नक्षलविरोधी पोलीस पथक, SRPF व गडचिरोली पोलीस अशा वेगवेगळ्या तुकड्याच्या सहाय्याने ही सुरक्षा जी आहे ते स्ट्राँग रूममध्ये देण्यात येत आहे आणि बॅरिकेटिंगची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आणि CCTVवर निगराणी जे आहे तर ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी व निवडणूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत आणि प्रत्येक दिवशी तपासणी ही स्ट्राँग रूमची केली जात आहे अधिकाऱ्यांकडून. आणि गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली, आरमोरी, देसाईगंज या 3 ठिकाणी मतदान झाले आणि 2 ठिकाणी स्ट्राँग रूम आहेत गडचिरोली आणि आरमोरीमध्ये. गडचिरोली इथे कृषी महाविद्यालयात स्ट्राँग रूम तयार करण्यात आलेला आहे, तर आरमोरी इथे औद्योगिक प्रशिक्षण महाविद्यालय जे आहे तिथे स्ट्राँग रूम तयार करण्यात आलेला आहे. आणि यात गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात CCTV कॅमेरे तयार करण्यात आलेले आहेत. मतमोजणीकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. येणारा निकाल कसा राहील याची उत्सुकता गडचिरोली वासियांना आहे. कॅमेरामॅन सोहेल पठाण सोबत मी MD Irfan, TV9 Gadchiroli.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.